नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. शेतकऱ्यांनी सिल्क आणि मिल्क ची सांगड घालावी. डॉक्टर विजयराव माने, भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्काराचे वितरण, 19 शेतकऱ्यांचे सन्मान. प्रतिनिधी प्रवीण सूर्यवंशी, उमरखेड. भाऊसाहेब माने कृषी प्रतिष्ठान व कृषी महाविद्यालय उमरखेड चे कृषी विज्ञान मंच, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला उपक्रमांतर्गत सहकार महर्षी, शिक्षण महर्षी, लोकनेते भाऊसाहेब माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त जानेवारी 14 रोजी कृषी महाविद्यालय कुपटीजवळ उमरखेड येथे कर्तृत्ववान शेतकरी व शेतीनिष्ठावंतांचा सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष किसनराव मुळे, विभागीय कृषी सहसंचालक अमरावती, तर उद्घाटक म्हणून एल. बी. कलंत्रे, माजी संचालक रेशीम संचालनालय, महेंद्र ढवळे, डॉ. पार्लावार, अशोकराव वानखेडे हे होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषणात डॉक्टर विजयराव माने यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात म्हणाले की मिल्कला सिल्कची जोड दिल्यास शेतकऱ्यांच्या आर्थिक विकास होईल.
ये वीडियो
या कार्यक्रमाला तालुक्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील गुणवंत शेतकरी
कार्यक्रमाचे संचलन सुनील वानखेडे यांनी तर आभार प्राचार्य चिंतले यांनी मानले.
यांचा जो गौरव पुरस्कार सोहळा, या सोहळ्याच्या व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय विभागीय कृषी सहसंचालक अमरावती माननीय किसनरावजी मुळे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय उद्घाटक आणि माजी संचालक रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य, ज्यांच्या मेंदूमध्ये सतत जी आपली रेशीमची अळी असते ती अळी सतत वळवळ करत असते आणि त्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये रेशीम हा नंबर 1 वर नेण्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे.
ये वीडियो पर्सनल यूज के लिए है।
आज आवर्जून उपस्थित असलेले आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे उपसंचालक रेशीम संचालनालय, ज्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याचा ते प्रमुख आहेत रेशीमचे, असे आदरणीय महेंद्रजी ढवळे साहेब, या विभागामध्ये आपल्या प्रतिष्ठानासोबतच दुधामध्ये अमोल इथे आला पाहिजे यासाठी कार्य करणारे या विभागाचे माजी आमदार विजयरावजी खडसे साहेब, यवतमाळ येथील जैवतंत्रज्ञान महाविद्यालय याचे सहयोगी अधिष्ठाता आदरणीय डॉक्टर.